नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांना विविध सवलती दिल्या जातात, मोफत अन्नधान्य दिले जाते, Anandacha sidha दिला जातो, तसेच मोफत साडीसुद्धा दिले जाते. मग त्या संदर्भात आता लाडक्या बहिणींना मोफत साडी व एक रेशनकार्ड एक साडी या योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे. म्हणजे आता लाडक्या बहिणींना ज्यांच्याकडे रेशन कार्ड असेल त्यांना एक साडी ही मोफत दिल्या जाणार आहे. तर मग या योजनेचा शुभारंभ वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. तरी मग मित्रांनो, या योजनेचा शुभारंभ झाल्यानंतर आता कधीपर्यंत या साड्यांचे वाटप होणार आहे, कोणकोणत्या महिलांना, लाडक्या बहिणींना या साड्यांचे वाटप होणार आहे, याची सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. captive market योजनेअंतर्गत एक रेशनकार्ड एक साडी या योजनेचा शुभारंभ वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते भुसावळ येथील तापी सभागृह उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे सत्तावीस जानेवारी रोजी संपन्न झाला. या प्रसंगी तालुक्यातील दहा अंत्योदय शिधापत्रिका धारक महिलांना प्रातिनिधिक स्वरूपात मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते साडी वितरण करण्यात आले. या योजनेअंतर्गत राज्यातील चोवीस लाख सत्याऐंशी हजार तीनशे पंच्याहत्तर अंत्योदय शिधापत्रिका धारक यांना स्वस्त धान्य दुकानातून साडी वितरण होणार असल्याचे मंत्री सावकारे यांनी सांगितले आहे. मग मित्रांनो, सहकारी संस्था व सूक्ष्म लघु व मध्यम उद्योग अंतर्गत नोंदणीकृत घटकांकडून साड्यांचे उत्पादन करण्यात आले असून त्यामुळे विणकरांना रोजगार उपलब्ध झाल्याचे त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितले. वस्त्रोद्योग मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर विभागाचा पहिला कार्यक्रम भुसावळ येथे संपन्न होत असून लाडक्या बहिणींना साडी वितरण करताना आपल्याला आनंद होत असल्याची भावना वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी व्यक्त केली आहे. मग मित्रांनो, या कार्यक्रमास वस्त्रोद्योग मंत्री तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. मग उपस्थितांना captive market योजनेबद्दल माहिती देण्यात आली. मग त्या प्रसंगी तालुक्यातील दिव्यांग, विधवा महिला, परित्यक्त्या महिला यांना अन्न सुरक्षा योजनेचा लाभ देऊन मान्यवरांच्या हस्ते ई शिधापत्रिकांचे वितरण करण्यात आले. म्हणजे मित्रांनो, आता आपल्याला माहिती आहे की आपल्याला शिधापत्रिका ह्या पहिल्यासारख्या पुस्तक स्वरूपात मिळणार नाही, तर ई शिधापत्रिका मिळणार आहे. तर त्या ई शिधापत्रिकांचे वितरण सुद्धा या ठिकाणी करण्यात आले. तर मग अशा प्रकारे आता राज्यातील लाडक्या बहिणींना एक रेशनकार्ड एक साडी या योजनेअंतर्गत साड्या मिळणार आहे, इतर वस्तूही या ठिकाणी दिल्या जाणार आहे. तरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे.
राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे की वस्त्रोद्योग मंत्र्यांच्या हस्ते आता एक रेशनकार्ड एक साडी या योजनेचा शुभारंभ झालेला आहे. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.